Hello dear students and friends, Aaradhya Study पॉईंटमध्ये आज आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीचा मराठीचा सेकंड लेसन मी चित्रकार कसा झालो हे पाहणार आहोत. बघा, लेखक ल. म. कडू, 1947, प्रसिद्ध मराठी लेखक व चित्रकार. त्यांची बालसाहित्यांची सुमारे 30 पुस्तके प्रकाशित आहेत. त्यांची झाड हे लहान मुलांसाठी असलेले द्विभाषिक पुस्तक, खारीचा वाटा हा कथासंग्रह, जॉर्ज कवर हे चरित्र, रावीचा मोर हे बालसाहित्य इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहेत. त्यांना 2017 साली खारीचा वाटा या पुस्तकासाठी साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार 2000 पुरस्कार व 2014 साली महाराष्ट्र शासनातर्फे उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा साने गुरुजी पुरस्कार मिळाला आहे. शेगाव अहिल्यानगर येथे जानेवारी 2018मध्ये झालेल्या बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला व आपल्यातील उपजत कला शोधण्याचे अनेक मार्ग सापडतात हे लेखकाने स्वानुभवातून या पाठात सांगितले आहे. बघा, थोडक्यात तुम्हाला इथं लेखकांचा परिचय देण्यात आलेला आहे. त्यांचा जन्म कधी झाला? 1947मध्ये आणि ते मराठी लेखक व चित्रकार आहेत. आणि बालसाहित्यामध्ये त्यांचे सुमारे 30 पुस्तके प्रकाशित आहेत आणि त्या पुस्तकामध्ये खारीचा वाटा हा कथासंग्रह खूपच प्रसिद्ध आहे आणि त्यांना 2014 साली महाराष्ट्र शासनातर्फे उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार व साने गुरुजी पुरस्कार हे दोन पुरस्कारही सुद्धा मिळाले आहेत. आणि अजून काही सांगितले आहे की अहिल्यानगर येथे 2018मध्ये झालेल्या बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदसुद्धा त्यांनी भूषवले होते. आणि या लेसनमध्ये किंवा या पाठामध्ये तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यामध्ये किंवा निसर्गाच्या जवळ असल्यामुळे आपल्याला आपल्यातील उपजत कला शोधण्याचे अनेक मार्ग सापडतात हे लेखकाने स्वानुभवातून या पाठात सांगितले आहे. स्वानुभवातून म्हणजे स्व अनुभवातून, म्हणजे निसर्गाच्या जवळ जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्यामध्ये काय आहे, आपल्यामध्ये कोणते विशेष गुण आहे हे शोधण्याचा आपल्याला अनेक मार्ग सापडतात, जसे लेखकांना सापडले असतील आणि त्यांनी त्यांच्या अनुभवातून या पाठामध्ये सांगितले आहे. काय म्हणतात बघा लेखक, मी तुमच्या एवढं असताना जे अनुभवलं पाहिलं ते तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच काय, आता तुम्ही आठवीमध्ये आहात म्हणजे जवळपास 8 5 13 म्हणजे 13 वर्षाच्या तुम्ही आहात. म्हणजे लेखक जेव्हा तुमच्या वयाचे असतील बालपणी आणि तेव्हा जे काही त्यांनी अनुभवलं ते तुम्हाला ते सांगणार आहेत. प्रथम निसर्ग, प्रथम उल्लेख कशाचा झाला? निसर्गाचा. आपण निसर्गाला कधीही विसरून चालणार नाही. त्यांच्या विरोधात न जाता मर्जीत राहणं केव्हाही आपल्याला फायद्याचं आहे. निसर्गातून आपलं पालनपोषण होत असतं आणि निसर्गच आपल्याला नाना कला शिकवतो. निसर्ग धुंडाळत राहा, तुम्हाला सर्जनाच्या वाटा आपसूक सापडतील. काय सांगितलं? प्रथमतः त्यांनी निसर्गाबद्दल सांगितलं की निसर्गाला कधीही आपल्याला निसर्गाचा आपल्याला कधीही विसर पडता कामा नये आणि निसर्गाच्या विरुद्ध कधीही गेलेलं चांगलं नाही. म्हणजे काही निसर्गाच्या विरुद्ध जाणे म्हणजे निसर्गाचं संगोपन करून ज्या काही गोष्टी करता येतील त्या गोष्टीकडे करण्याकडेच आपलं फायदा आहे आणि निसर्गातूनच आपलं पालनपोषण होत असतं. हे तर खरंच आहे की आपलं निसर्गामुळेच पालनपोषण होतं. आपण घेतो तो श्वास आणि खातो ते घास, हा सर्व काही आपल्याला निसर्गातूनच मिळतं. त्यामुळं आपण काय म्हणू शकतो की आपलं पालनपोषण हे निसर्गातूनच होतं आणि आपण निसर्गामुळे विविध कला शिकतो आणि निसर्ग आपल्याला धुंडाळत राहतो मध्ये आणि इथूनच तुम्हाला अतिशय सुखकर मार्ग सापडू शकतात. आता तुम्हाला माझीच गोष्ट सांगतो. माझं प्राथमिक शिक्षण एका लहानशा खेड्यात झालं. लेखकाचं प्राथमिक शिक्षण म्हणजेच काय, जे काही प्राथमिक शिक्षण हे काही कुठल्या सिटीमध्ये न होता एका खेड्यामध्ये, खेडेगावी झालं. माझं खेडं अतिशय निसर्गरम्य आणि सुसंस्कृत होतं. घनदाट जंगल, दुथडी भरून वाहणारी नदी, निळे डोंगर, हिरवी रानं, अवघा आनंदी आनंद. अशा वातावरणात माणसातील सर्जनशीलता उफाळून आली नाही तर नवलच. बघा काय सांगितले, लेखक जेव्हा बालपणी प्राथमिक शिक्षण घेत होते तेव्हा ते एका खेडेगावी त्यांचं ते बालपणाचं प्राथमिक शिक्षण झालं आहे. आणि काय सांगितलं की खेड्याचं वातावरण म्हणलं की निसर्गरम्य असतं. जसं सिटीमध्ये दमट वातावरण असतं आणि आपल्याला जो आपण श्वास घेतो आणि ती जी हवा असते ती दूषित असते. पण खेड्यामध्ये तसं असतं का? नाही. खेड्यामधलं वातावरण अतिशय छान असतं, निसर्गरम्य असतं, दूषितरहित असतं. आणि त्यांनी खेड्याचं वर्णन करताना सांगितलं की खेड्यामध्ये काय घनदाट जंगल होतं त्यांच्या जवळ, खेड्याच्या जवळ, आणि एक नदी जी हमेशा भरून वाहायची, हिरवे निळे डोंगर, हिरवी रानं, हे सर्व काही खेड्याचं इथं वर्णन केलं आहे. आणि अजूनच काय सांगितले, माझा एक मित्र होता, आम्हाला खूप वाटायचं की आपण चित्र काढावे. बघा, त्यांचा एक मित्र होता, एक सोबती होता, त्या दोघांनाही काय वाटायचं की आपण चित्र काढावे, पण काय करणार, आमच्याकडे कसलीच साधनं नव्हती. त्यांच्याकडे कुठलं साधन होतं का? आता सध्याच्या युगामध्ये काय होतं की चित्र काढायचं म्हटलं की आपल्याकडे भरमसाठ कलर, भरमसाठ ब्रश, वेगवेगळे कॅनव्हस अवेलेबल आहेत. पण त्यांच्याकडे तसं काही होतं का? काहीच नव्हतं. पेन्सिल, रंग, ब्रश हे तर सोडा, साधा कागदही नव्हता. बघा, कॅनव्हस, चांगला कॅनव्हस तर सोडाच, पण त्यांच्याकडे साधा कागदही नव्हता. अभ्यासाची एकच वही, पाटीवर लिहिण्याची एक पेन्सिल.
आणि वही पण एकच आणि पेन्सिल, पाटी माहिती आहे तुम्हाला, पाटीवर लिहिण्याची एक पेन्सिल. तिचे तुकडे झाले तरी सांभाळून वापरावी लागायची, दुसरी मिळण्याची शक्यता नव्हती. शिवाय सगळ्यात मोठी अडचण की धाक असा होता की चित्र विचित्र काढलेली ना मास्तरांना आवडायची ना घरातल्यांना, वात्रटपणा वाटायचा. अजून काय भीती होती लेखकाच्या मनात की त्या काळामध्ये काय व्हायचं की असे चित्र बित्र काही काढले किंवा चित्र वगैरे काही केलं तर काय करायचं की घरचेही रागवायचे आणि शिक्षकही रागवायचे. आणि मग तेव्हा त्यांना काय वाटायचं की हा काही अभ्यासपणा नाही, याच्यामध्ये नुसता वात्रटपणा आहे. वैशाख महिन्यातलं ऊन करपून टाकणार असायचं. आम्ही गावातील सगळी मुलं नदीच्या डोहात जाऊन पडायचो. म्हणजेच काय, नदीच्या डोहात जाऊन पोहायचो असं म्हणायचे. अंगात गारवा भरला की पुन्हा काठावर येऊन बसायचं आणि थोडीशी थंडी लागली की त्या नदीच्या काठी येऊन बसायची. काठालगत खूप खडक होते आणि त्या नदीच्या किनारी काय होते, खडक होते. पाण्याच्या प्रवाहामुळं गुळगुळीत सपाट झालेले लांबरुंद पसरलेले आम्हाला तिथंच आमचा कॅनव्हास सापडला. आणि काय सांगितले, जे काही नदीच्या पाण्याच्या प्रवाहामुळं गुळगुळीत आणि सपाट झालेले लांब रुंद पसरलेले आम्हाला तिथंच काय झालं की आमचा कॅनव्हास सापडला. या भल्या थोरल्या खडकावर मनसोक्त चित्र काढता येणार होती. आणि या मोठमोठ्या खडकावर आता त्यांना जे वाटेल ते चित्र, म्हणजे त्यांच्या मनाला येऊन वाटेल ते चित्र त्यांना ते काढता येणार होते. पण कशानं काढणार तोही एक मार्ग सापडला. आता त्यांना कॅनव्हास तर भेटला होता खडकाच्या स्वरूपात, परंतु त्यांना कशानं काढणार, त्या कॅनव्हासवर ते कशानं चित्र काढणार, तोही मार्ग सापडला. बघा, आमच्या त्या भागात तांबूस रंगाचा मुरूम असतो. तांबूस म्हणजे काय, लाल रंगाचा मुरूम थोडक्यात. शिवाय पिवळट रंगाचे दगडही सापडतात. तांबूस रंगाचा मुरूम असतो, पिवळ्या कलरचे दगड असतात. हे दगड आपटले की त्यांची पिवळी पिवळी फक्की पडते, अगदी पिठासारखे. म्हणजेच काय, पिवळी पिवळी त्याचं पीठ पडतं पिठासारखं. हवं तसं पाणी घातलं की पिवळा रंग तयार होतो आणि त्यापासून ते पिवळा रंग तयार करायचे. मुरुमाचा खडा ओला करून घेतला आणि खडकावर चित्र रेखाटणं सुरू झालं. आणि त्याने त्या तांबूस रंगाचा मुरुमाचा खडा काय केला की ओला करून घेतला आणि त्या खडकावर त्यापासून त्यांनी चित्र करायला सुरुवात केली. काय काढू आणि काय नको असं व्हायचं. आणि त्यांच्या मनामध्ये इतक्या कल्पना यायच्या की इतके चित्र काढू वाटायचे त्यांना, त्यांना काय काढावं आणि काय काढू नये हा प्रश्न पडायचा. गुडघ्यावर टेकून रेष काढण्यात दंग व्हायचो. रेषा काढीत हातभर पुढं सरकल्यावर मागे वळून पाहावं तर रेषा वाळून लाल लाल जर्द झाल्याच्या असायच्या. आणखीन सुरसुरी यायची. तापलेल्या खडकावर टेकून टेकून गुडघ्याची सालटं गेलेली लक्षातच यायची नाही. आता बघा, उन्हातानामध्ये काय व्हायचं की ते काय करायचे की चित्र काढायचं काम करायचे. ते काही कुठल्या सावलीमध्ये, आलिशान घरामध्ये नव्हते, तर ते उन्हातानामध्ये त्या खडकावर चित्र काढायचे. आणि त्या खडकावर त्यांचा गुडघा टेकून टेकून त्या खडकामुळं काय व्हायचं की त्यांच्या गुडघ्याचे साल निघून, म्हणजेच काय त्वचा निघून जायची. मग उभ्या खडकावर चित्र काढणं सुरू झालं. काही दिवसांनी वाटायला लागलं की यात रंग भरावेत. आणि बघा, चित्र काढलं सुरुवातीला आणि चित्र काढणं झालं की त्यांना असं वाटायला लागलं की आपण याच्यामध्ये रंग का भरावेत, पण ते कुठून आणणार, त्यांच्याकडे होते का ते नाही. त्या दिवसात काटेसावर फुलते, लाल भडक होते. तिच्या फुलातले पराग पाण्यात चुरगळले की जांभळा रंग मिळतो. बघ, काटेसार जे काही लाल लाल भडक होते आणि तो पाण्यात मिसळला की त्याचा रंग जांभळा व्हायचा. शेंद्री नावाच्या वनस्पतीच्या बोंडातल्या बिया भगवा रंग देतात. बघा, शेंद्री नावाच्या अजून दुसरी एक वनस्पती, त्याच्यापासून त्यांनी भगवा रंग तयार केला. काही पानाचा हिरवा केला. आता पानापासून हिरवा तयार केला रंग. चुन्याचा पांढरा तर पांढरा, कुंकुवाचा लाल आणि दगडाचा पिवळा होताच. आणि कुंकुवाचा तर लाल रंग आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. चुन्यापासून पांढरा रंग तयार केला आणि दगडापासून पिवळा रंग तयार केला. बांबूची कवळी काडी घेऊन पुढचं टोक ठेचलं. आता काय सांगितले, बांबू माहिती आहे का तुम्हाला, शेतामध्ये असतात, शेताच्या काठावर वगैरे, ते बांबूची कवळी काडी घ्यायची आणि त्यांचं पुढचं टोक ठेचलं की त्यांचा ब्रश व्हायचा. बांबूच्या काडीचं पुढचं टोक ठोकायचं, ठेचायचं दगडाच्या साह्याने आणि त्याचा ब्रश करायचा. तहानभूक हरपून आम्ही दगडावरती चित्र रंगवत बसायचो. नजर जाईल तिथपर्यंत चित्र चित्र. थोड्या दिवसांनी पाऊस यायचा, नदी वाहायला लागायची, आमचे चित्र नदीच्या पोटात गडप व्हायची. आणि पावसाळा सुरू झाला की काय व्हायचं की नदीला पाणी भरपूर यायचं आणि पावसामुळं आणि नदीच्या पाण्यामुळं आणि काय व्हायचं की ती जे काही चित्र आहे ती पुसली जायची, म्हणजेच काय नदीच्या पोटामध्ये गडप व्हायची. बघा, मी जे काही व्यक्तिगत सांगतो आहे ते एक उदाहरण आहे. निसर्गात किती परीनं आपल्याला देत असतो हे लक्षात येतं. निसर्ग आपल्याला कोणत्या कोणत्या मार्गाने देतो हे आपल्या लक्षात येतं असं लेखकाला म्हणायचे. मला इतकंच म्हणायचं आहे की साधन नाहीत म्हणून अडून बसण्याचं कारण नाही. तुमच्या इच्छा तीव्र असतील तर साधनाशिवाय साधन तयार करता येतं. लेखकाचं म्हणणं आहे की आपल्याकडं कुठल्या प्रकारचं साहित्य अवेलेबल नाही आहे, साहित्य आपल्याकडं नाही आहे म्हणून आपण हतबल होऊन राहायचं नाही किंवा म्हणून आपण निराशा व्हायची नाही, तर परंतु आहे त्या साधनामध्ये आपलं लक्ष कसं साधता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जसं लेखकाकडे कुठल्या प्रकारचा कॅनव्हास नव्हता, कुठल्या प्रकारचे ब्रश नव्हते, कुठल्या प्रकारचे कलर नव्हते, तरी पण लेखकाने खडकाला आपला कॅनव्हास बनवला आणि निसर्गातील विविध झाडांच्या पानापासून, फुलापासून त्यांनी काय केले की कलर तयार केले. दगडापासून, दगडाच्या चुन्यापासून त्यांनी कलर तयार केले आणि त्या कलराचा त्यांनी कॅनव्हासवर उपयोग केला. कॅनव्हास कसा होता त्यांचा? खडकाच्या स्वरूपात होता.
आता हेच पहा, श्रावण सरता सरता पाऊस कमी व्हायचा, पण नदी वाहत असायची. आमचा कॅनव्हास म्हणजे खडक मोकळा व्हायला पार चैत्र महिना उघडायचा. तोवर काय करायचं? त्यातूनच आम्हाला मातीचा नाद लागला. आता दुसरा नाद लेखकाला कोणता लागला की त्यांचं जे कॅनव्हास होतं खडक मोकळा व्हायला चैत्र महिना येऊन जायचा. मग आता त्यांनी काय करायचं? तर मग त्यांना मातीचा नाद लागला. लाल भडक मऊशार माती हाताला लोण्यासारखी वाटायची. लोणी कसं मऊ मऊ वाटतं. लोणी खाले का तुम्ही? दुधापासून दही बनतं, दह्यापासून ताक आणि ताकापासून लोणी तयार केलं जातं. मूर्ती कराव्यात असं ठरलं. आता लेखकाला दुसरी कल्पना कोणती सुचली की मूर्ती कराव्यात यापासून. कशापासून? मातीपासून. पण हा मातीचा खेळही लपून छपून करावा लागे. बघा, आईवडिलांना तो आवडायचा का? नाही. कधी गोठ्याच्या मागच्या बाजूला नाही तर गावातील मंदिराजवळच्या बकुळीच्या झाडाखाली आमचा उद्योग चालायचा. आणि हा जो मातीपासून मूर्ती बनवायचा जो त्यांचा खेळ होता हाही त्यांना सगळ्यांपासून लपून करावा लागायचा. मूर्ती करून वाळूत ठेवल्या की काही काळानं त्यांना तडे जाऊन ढासळायच्या, हिरमोड व्हायचा. आणि काय झालं की ते जेव्हा मातीपासून मूर्ती बनवत असतील आणि ते ते जेव्हा वाळूत ठेवत असतील आणि नंतर जेव्हा ते पाहत असतील की आपल्या मूर्ती कशा आहेत, तेव्हा त्या मूर्तींना काय व्हायचं की तडा जायचं. त्यावर काही उपाय शोधायला हवा होता. विचार करता करता लक्षात आलं की गाईचं शेण ओलं असताना जसं असतं तसंच ते वाळल्यावरही राहतं. बघा, गाईच्या शेणाने खेडेगावामध्ये आपण पाहिलं असेल पूर्वीच्या काळी आणि आताही कुठल्या कुठल्या घरामध्ये गाईच्या शेणाने घरामध्ये आणि अंगणामध्ये सारवलं जातं. का बरं सारवलं जातं? कारण गाईचं शेण हे काय असतं की फार उपयुक्त असतं, त्याला तडे जात नाही. जे जसं ओलं असतं तसं ते वाळल्यावरही दिसतं किंवा राहतं. आता मूर्ती थोड्या टिकायला लागल्या, तरीही जास्त दिवस झाल्यावर बारीक बारीक तडे जाऊन ढलप्या पडायच्या. पुन्हा विचार सुरू. परंतु गाईचं शेण वापरूनही त्यांना परिपूर्ण मार्ग मिळाला का? परिपूर्ण लक्ष साध्य झालं का? नाही. तर काय व्हायचं की कालांतराने किंवा थोड्या दिवसाने त्याच्या ढलप्या म्हणजेच काय थोडे थोडे तडे जायचे आणि त्याचे थोडे थोडे साल म्हणजे वरची ढलप्या निघायच्या किंवा वरची त्वचा निघून जायची त्या मूर्तींची, वरचं आवरण निघून जायचं. आमच्या गावात आठवडी बाजार भरायचा. बघा काय सांगले की आमच्या गावात आठवडी बाजार भरायचा. महादू आयते कपडे विकायला यायचा. आणि माधू नावाचा जो माणूस असेल तो काय करायचा की आयते कपडे विकायला यायचा. म्हणजे शिवून कपडे न घेता कुणीतरी अगोदर शिवलेले ते कपडे आणायचा आणि मार्केटमध्ये विकायचा. सगळा डोंगर भाग फक्त पायवाटा तो आपला माल घोड्यावर लादून आणायचा. आणि काय सांगितले की त्यांचा तो जो खेडेगाव होता सगळं डोंगराळ प्रदेशात होतं, कुठल्या प्रकारच्या काही सुविधा अवेलेबल नव्हत्या, तिथं फक्त पायवाटा होता. आणि तो जो व्यक्ती होता तो आपला सगळा माल कशावरून घेऊन यायचा? घोड्यावरून. नांदुरकीच्या झाडाची दाट सावली पडायची. तो झाडाच्या मुळीला घोडा बांधून ठेवायचा. आम्हाला घोड्याची लीद दिसली. लीद म्हणजे घोड्याचं शेण.
त्यात बरेच धागे धागे दिसत होते. हे धागे माती धरून ठेवतील असा विचार करून आम्ही तो प्रयोग केला. आता आमच्या मूर्तींना बिलकुल तडे जात नव्हते. केवढा आनंद झाला हे आम्हाला शब्दात सांगता येणार नाही. मी माध्यमिक शाळेत असताना आर्किमिडीज या शास्त्रज्ञाचा धडा वाचला. त्याला हवं होतं ते तत्त्व शोधण्यासाठी तो साध्या वाटणाऱ्या गोष्टीतही ते शोधत राहायचा. ते सापडल्यावर तो नाणी घरातून युरेका युरेका करत धावत सुटला. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्यालाही तेवढाच आनंद झाला होता. तेव्हा जेव्हा मूर्तींना तडे जाण्याचं थांबलं होतं, आपल्यापुरता का होईना पण एक तो शोधच होता. आता काय सांगितलं, लेखक जेव्हा मातीपासून मूर्ती तयार करायचा तेव्हा त्या मातीच्या मूर्तीला तो वाळूत पुरून ठेवायचा. वाळूत पुरून ठेवल्याच्या नंतर काही दिवसांनी जेव्हा तो पाहत होता तर त्याच्या मातीच्या मूर्तीला तडे जायचे आणि तडे गेल्यामुळे त्यांचं मन उदास व्हायचं. आता हे तडे जाऊ नये म्हणून त्याने पहिला प्रयोग कशाचा केला? गाईच्या शेणाचा केला. कारण त्याने घरात पाहिलं असेल किंवा आजूबाजूला खेड्यात पाहिलं असेल की बायका काय करतात की <coughs> शेणाचा उपयोग सारवण्यासाठी करतात. म्हणजे शेण काय असतं, एक प्रकारचं जसं ते ओलं असतं त्याचप्रमाणे वाळल्यावरही ते आपलं कार्य करत असतं, त्याच्यामुळं त्याला तडे जात नव्हते. परंतु कालांतराने काय व्हायचं की त्या शेणाने सारवलेल्या मूर्तीचे ढलपा किंवा त्यालाही तडे बसायचे छोटे छोटे आणि त्याचेही वरचं आवरण गळून पडायचं. आणि याच्यावर काय उपाय करावा हा लेखकाच्या मनात सतत विचार होता. तेव्हा तो काय व्हायचा की आठवडी बाजार भरायचा त्यांच्या गावामध्ये आणि महादू नावाचा व्यक्ती रेडीमेड कपडे म्हणजेच काय आयते कपडे घेऊन यायचा विकायला. आणि त्यांच्या गावात कुठल्याही प्रकारच्या वाहतुकीच्या सुविधा नव्हत्या, त्याच्यामुळे तो माल आपला कशावर आणायचा? घोड्यावर. आणि घोड्यावर आणल्यामुळे तो काय करायचा की एका झाडाला तो घोडा बांधून, नांद्रिकीच्या झाडाला म्हटलं आहे, नांद्रिकीच्या झाडाला घोडा बांधून तो काय करायचा की आराम करायचा. आणि त्या घोड्याचं लीद म्हणजेच काय शेण लेखकाने घेतलं आणि त्यांनी जेव्हा पाहिलं त्याच्यामध्ये काय होतं की धागे धागे होते. आणि त्यांना असं वाटलं की या शेणाचं जर आपण मूर्तीच्या वरच्या आवरणाला जर सारवून घेतलं या शेणाने तर आपल्या मूर्तीला तडे जाणार नाहीत आणि मग तो आपण करून पाहू. आणि त्यांनी ते करून पाहिलं आणि तो त्यांचा प्रयोग सक्सेस झाला. आणि त्यांना असं वाटलं की आपल्यापुरता का होईना पण आपण एक शोध तरी लावला. मुलांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेन की तुमच्या प्रत्येकात आर्किमिडीज दडलेला आहे. म्हणजे लेखकाला म्हणायचे की आपण आहे त्या परिस्थितीवर मात करून आहे त्या साधनामध्ये आपलं लक्ष कसं त्या साधता येईल हे आपण नेहमीच पाहिलं पाहिजे. आणि प्रत्येकजण एक काय असतो, एक प्रकारचा सायंटिस्टच असतो, शास्त्रज्ञच असतो. प्रत्येकजण कशाचा ना कशाचा तरी शोध घेतच असतो. त्याला कायम जागतं ठेवा, तुमचं आभाळ कायम आनंदाने भरलेलं राहील. आणि आपल्यामधला शास्त्रज्ञ आर्किमिडीज दडलेला आहे तो तुम्ही काय करा, सतत जागता ठेवा. म्हणजे तुम्ही झोपी जाऊ नका असं म्हणायचं आहे. तुमच्यामधल्या कल्पनाशक्तीला तुम्ही झोपी जाऊ देऊ शकणार. हे केलं तर असं होतं, ते केलं तर तसं होतं, हे जी विचार करण्याची क्षमता आहे माणसाची ती तुम्ही जागी ठेवा आणि तुमचं आभाळ, तुमचं हे आयुष्य आनंदाने भरलेलं राहील असं लेखकाला म्हणायचं आहे. अशा प्रकारे मी चित्रकार कसा झालो हा लेसन तुमचा इथे संपतो. Thank you.